sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg किनारपट्टीवर विजयदुर्ग येथील समुद्रात अठरा वावांमध्ये महाराष्ट्र राज्याच्या सागरी हद्दीत बेकायदा मासेमारी करताना Devgad मत्स्य व्यवसाय विभागाच्या गस्ती नौकेने थरारक पाठलाग करून कर्नाटकातील मलपी येथील परप्रांतीय हायस्पीड नौकेला रंगेहात पकडले. ही कारवाई शनिवारी पहाटे चार तीस वाजण्याच्या सुमारास करण्यात आली. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी दयानंद मांगले यांनी.
ते सागरी अधिनियमांचं उल्लंघन करून कर्नाटकातील मलपी येथील मासेमारी नौका त्या किनारपट्टीवर येऊन मासेमारी करतात आणि त्या अनुषंगाने महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य विभागामार्फत अतिशय कडक कारवाई करण्याचं धोरण यापूर्वीपासूनच अवलंबलेलं आहे आणि त्या अनुषंगाने या ठिकाणी मलपी कर्नाटका येथील जलदुर्गा दोन ही नौका मत्स्य व्यवसाय विभागाच्या शीतल या गस्ती नौकेने गस्ती घालत असताना विजयदुर्ग नजीक अठरा वावाच्या अंतरात पकडलेली आहे आणि त्या मासेमारी लिलाव करण्याची प्रक्रिया या ठिकाणी चालू झालेली आहे. महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य व्यवसाय बंदर विभागाचा पदभार नामदार नितेशजी राणे यांनी घेतल्यानंतर त्या ठिकाणी जे काही अतिक्रमण मासे बाहेरील नौकांचं होत होतं किंवा परप्रांतातील नौका ह्या त्या संपूर्णपणे किनारपट्टीवर, कोकणातल्या किनारपट्टीवर, रत्नागिरी असो, sindhudurg असो, या भागातील किनारपट्टीवर मोठ्या प्रमाणात थैमान घालत होते आणि त्याला संपूर्णपणे आळा घालण्यासाठी या ठिकाणी मत्स्य व्यवसाय विभागाचा पदभार घेतल्यानंतर मत्स्य विभाग व्यवसाय विभागाचे अधिकारी कर्मचारी यांच्याशी चर्चा केल्यानंतर पूर्णपणे मत्स्य व्यवसाय विभाग आक्रमक बनला असून नामदार नितेशजी राणे यांच्या सततच्या सहकार्याने आणि मार्गदर्शनाखाली या ठिकाणी मत्स्य व्यवसाय विभागाने जोरदार कारवाई करण्याची भूमिका हाती घेतली आहे. यापूर्वी देखील Devgad बंदरात अनेक नौकांना या अशा पद्धतीनं ताब्यात घेण्यात आले असून त्या नौकेवर पकडण्यात आलेली मासे चा देखील या ठिकाणी लिलाव करण्यात आला आहे. त्या देखील त्याचप्रमाणे एलईडी चा वापर करून ज्या मासेमारी नौका मासेमारी करतात त्यांच्यावर देखील मत्स्य व्यवसाय विभागाने यापूर्वी कारवाई करण्यात आलेली आहे. या भागात मत्स्य व्यवसाय विभागाने पाच मलपी नौकांवर कारवाई करण्यात आली आणि त्याच अनुषंगाने आम्ही पुन्हा एकदा जाणार आहोत की मत्स्य व्यवसाय परवाना अधिकारी पार्थ तावडे यांच्याकडे. तावडे साहेब, एकंदरीत महाराष्ट्र शासनाचे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री नामदार नितेशजी राणे यांनी पदभार घेतल्यानंतर या ठिकाणी जी ड्रोन द्वारे एलईडी नौकांवर देखील कारवाई होत होती त्याविषयी आपण काय सांगू शकाल आणि एकंदरीत या विभागाचं सहकार्य अथवा नामदार नितेशजी राणे मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्री यांनी जी घेतली भूमिका आहे याबद्दल आपण काय सांगाल?
आपल्याला एल ई डी ड्रोनद्वारे केलेली कारवाई आणि गस्ती नौकेद्वारे केलेली कारवाई यामध्ये आमचे माननीय मंत्री मत्स्य व्यवसाय नामदार नितेशजी राणे साहेब, तसेच आमचे आयुक्त मत्स्य व्यवसाय तावडे साहेब, आमचे सहआयुक्त मत्स्य व्यवसाय देवरे साहेब, तसेच प्रादेशिक उपायुक्त मत्स्य व्यवसाय बाबुले साहेब, तसेच आमचे सहाय्यक आयुक्त मत्स्य व्यवसाय पुरस्कर साहेब या सर्वांचे तसेच पोलीस विभागाचे सर्वांचे सह-, सहकार्य मार्गदर्शन आम्हाला लाभलं, त्याच्यामुळे सर्व शक्य झालं. गस्ती नौकेद्वारे आम्ही वेगवेगळ्या प्रकारची कारवाई, त्यामध्ये एल ई डी नौका असतील, परप्रांतीय नौका असतील, पर्शियन मासेमारी करणाऱ्या नौका असतील, विविध प्रकारच्या नौकांवरती कारवाई, अनधिकृतपणे केलेल्या नौ मासेमारी केलेल्या नौकांवरती कारवाई केलेली आहे. ड्रोन तसेच ड्रोनमध्ये एल ई डी नौका आहेत, पर्शियन पद्धतीने मासेमारी केलेल्या नौका आहेत. मोठ्या प्रमाणावरती ट्रॉलिंग पद्धतीने जे किनाऱ्याजवळ ट्रॉलिंग पद्धतीने मासेमारी करतात त्या नौकांमध्ये त्या नौकांचा समावेश आहे, ज्यांचा ड्रोनमध्ये कारवाई करण्यात आलेली आहे. आणि अशा सर्व कारवाईमधून मोठ्या प्रमाणावरती दंड दंडची वसूल दंड वसूल करण्यात येत आहे. तर अशा प्रकारची कारवाई
निश्चितपणे या ठिकाणी मत्स्य व्यवसाय बंदरे विकास मंत्रालयाचा पदभार नामदार नितेशजी राणे यांनी घेतल्यापासून मत्स्य व्यवसाय विभागाची कारवाई आणि मत्स्य व्यवसाय विभागामार्फत राबविलेले विविध उपक्रम हे निश्चितपणे कौतुकास्पद असून नामदार नितेशजी राणे यांचं सर्वतोपरी सहकार्य, त्याचप्रमाणे मत्स्य व्यवसाय विभागाचे वरिष्ठ अधिकारी, आयुक्त, सहआयुक्त या सर्वांचं देखील सहकार्य या मोहिमेत मिळत असल्यामुळे अशा पद्धतीच्या कारवाई करण्यात आपल्याला यश येत आहे, अशी माहिती देखील या ठिकाणी मत्स्य परिवहन अधिकारी पार्थ तावडे यांच्याकडून प्राप्त झाली आहे.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? Devgad येथील Swami residency, A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना Devgad येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.
Sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.